Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की महाराष्ट्र सरकारने महिला सन्मान योजनेअंतर्गत महिलांना एस.टी. प्रवासामध्ये 50% सूट दिलेली आहे. त्याच कारणामुळे बस स्थानकावर महिलांची गर्दी आपल्याला पाहायला दिसत आहे. आज आम्ही दर्यापूर शहरातील बस स्थानकावर आलेलो आहोत आणि या ठिकाणी एस.टी. कर्मचाऱ्यांच्या आणि जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया प्रतिक्रिया. महाराष्ट्र सरकारने जो निर्णय घेतला आहे महिला सन्मान योजनेअंतर्गत की तिकीट दरामध्ये 50% सवलत महिलांना देण्यात आली आहे, तर यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे की खरंच महिलांच्या प्रवासामध्ये वाढ झाली आहे का?
महिलांच्या नाही तर एकंदरीत सर्वच प्रवासांमध्ये वाढ झालेली आहे. गाड्या तुडुंब भरून चाललेल्या आहेत. महिलांच्या प्रवासात सांगायचं तर काही महिला फक्त खरोखर झालेली आहे की नाही अर्धी तिकीट हे फक्त पाहण्याकरिता गावी जात आहेत, तसेच देवदर्शनाकरिता मुद्दा म्हणून जात आहेत. त्यामुळे एस.टीच्या भरघोस वाढ झालेली आहे. परंतु एस.टी. महामंडळाच्या बसेस कमी पडत आहेत, त्याकरिता बसेस देणे गरजेचे आहे. किंबहुना लोड कमी येईल, म्हणजे वाहकांवरती जो ताण येऊन आला सध्या ट्रॅफिकचा किंवा महामंडळावरती बसेसची अपुरीपणा आहे आणि प्रवासी संख्या जास्त आहे, त्याच्यामुळे बसेसची सुद्धा व्यवस्था करावी लागेल या अनुषंगाने सांगतो.
नक्कीच त्यांचा जो मुद्दा आहे की महिलांच्या प्रवासामध्ये वाढ झालेली आहे आणि आता बसेसची संख्या कमी पडत आहे, तर या निर्णयाचं पण शासनाने या निर्णयाकडे लक्ष द्यावं. आता आपल्यासोबत लेडीज कंडक्टर सुद्धा एक महिला म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
तर मॅडम, महिलांची संख्या तर वाढलेलीच आहे, पण आम्हाला त्या बसेस कमी असल्यामुळे त्यांची तिकीट फाडण्यासाठी खूप अडचण होत आहे. कारण का त्या कन्सेशनसाठी इतके बटणं दाबा लागते की महिला इतक्या आहेत की 30-40 महिला पहिलेच गाडीत असतात. त्यामुळे तर बसेसमध्ये गर्दी कमी होण्यासाठी बसेस द्यावे एवढंच.
तर आपल्यासोबत आहेत आजी. तर आजी, तुम्हाला तर अर्धी तिकीट आहेच, पण बाकी पण महिलांना अर्धी तिकीट झाली आहे, त्यावर तुमचं काय मत आहे?
हो, खूप धन्यवाद. धन्यवाद. आम्हाला सिलेंडर गॅसही पाहिजे स्वस्तात, एवढं मागणं आहे आमचं. महिलाला झाली तर खूप आनंद वाटला. सरकारनं दिली ना तर एवढंच चांगलं गोष्ट झाली. लहान मुलीचंही झालं अर्ध तिकीट, बायाचे अर्धे पण झालं आणि तरुण बायाचंही झालं. खूप चांगली गोष्ट केली. अजून सिलेंडर गॅस आम्हाला स्वस्त पाहिजे.
आपण पाहू शकता की महिलांचं म्हणणं असं आहे की तिकीट दर तर कमी झालेला आहे, पण आम्हाला सिलेंडर मध्ये पण कमी दर पाहिजे आहे. हा विचार पण शासनाने करायला पाहिजे असं सगळ्या महिलांचं म्हणणं आपण या ठिकाणी ऐकलं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.